आज ऐतिहासिक दिवस म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण solapurच्या एक युवा आमदार प्रणिती शिंदे या आज solapur जिल्ह्यातील पहिली महिला खासदार म्हणून दिल्लीमध्ये आपल्या solapurकर वासियांचा आवाज उठवण्यासाठी तयार झाली आहे. कारण आज प्रणिती शिंदे हे खासदार म्हणून solapurवासियांनी मोठ्या लाखोंच्या मताधिक्याने निवडून दिलेलं आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या निवडणुकीमध्ये पुरोगामी विचाराच्या प्रणिती शिंदे यांना संभाजी ब्रिगेडने सर्वप्रथम पाठिंबा जाहीर केला होता. त्यामुळं संभाजी ब्रिगेडची संपूर्ण टीम प्रणितीच्या विजयासाठी झटलेली होती आणि आज त्या विजयाचं आनंदोत्सवामध्ये रूपांतर झालेलं आहे. कारण संभाजी ब्रिगेड आज प्रणिती शिंदे यांच्या विजयाचा आनंदोत्सव भर पावसात साजरा केलेला आहे. ही लढाई खरं म्हणजे प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांच्या विरुद्ध नसून प्रणिती शिंदे आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात झाली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण एक solapurच्या लेकीला पाडण्यासाठी या भारताचे पंतप्रधान, दोन राज्याचे मुख्यमंत्री, अनेक राज्याचे मंत्री solapurात येऊन गेले, पण प्रणिती शिंदे यांच्या विकासामुळे, त्यांच्या कामाची पद्धतीमुळे solapurवासियांनी मोठ्या लाखोच्या फरकाने त्यांना निवडून दिलेलं आहे. त्यामुळं आज आम्ही सर्व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी हा विजय आनंदोत्सव साजरा करीत आहोत आणि आगामी काळामध्ये निश्चितच प्रणिती शिंदे या solapurचे त्यांना प्रश्न, या solapurचे सगळे प्रश्नाची जाण त्यांना आहे, त्यामुळे निश्चितच ते solapurचा विकास एक चांगल्या पद्धतीने करतील अशी आशा व्यक्त करतो.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.